तर नमस्कार मंडळी, शेती माझे दैवत या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आणि माझ्या शेतकरी बांधवांनासुद्धा. तर बघा मंडळी, आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे की फुले समाधान हा गहू कशा पद्धतीने पेरला आणि आज या गव्हाला पेरून लगातार 13 दिवस हे पूर्ण झाले आहे. तर गहू कशा प्रकारे निघून आला आणि कशी गव्हाची क्वालिटी आहे. आम्ही मागच्या वर्षी 4 एकरात 96 पोते गहू घेतले. तर कशा पद्धतीने या ठिकाणी पाणी वगैरे दिला आहे आणि लोकांचं म्हणणं आहे की याच्यापेक्षासुद्धा हा गहू जास्त झडतीला लागू शकतो, परंतु आम्ही काही जास्त इतकी काही काळजी घेतली नव्हती, परंतु जी काही काळजी घेतली तर तीच माहिती तुम्हाला मी अगदी थोडक्यात सांगणार आहे ना. आपण जर समजा गहू पेरला असेल तर आमची जी पद्धत आहे तर ती गहू पेरायची कशी आहे तीसुद्धा तुम्हाला मी दाखवून देते. आणि कशा पद्धतीने जर आपण गव्हाची जर काळजी घेतली, पाणी जर दिलं तर नक्कीच कमीत कमी शेतामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न हे कसं घेतलं जाईल तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसून येईल. तर म्हणून व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा, कारण व्हिडिओ कसं शेवटपर्यंत पाहिल्यानंतर सर्व माहिती ही भेटत असते. आणि माझा व्हिडिओ काही जास्त मोठा नसतो, 10 मिनिटाच्या आतच व्हिडिओ असतो. म्हणून सर्व माझ्या शेतकरी बांधवांनी प्लीज व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर हे बघा, हा फुले समाधान गहू आम्ही एकरी 35 ते 40 किलोपर्यंत पेरला आहे. परंतु हा जो गहू पेरला तर हा साऱ्या पद्धतीने पेरला. तर चला मग मी दाखवते गहू कशा पद्धतीने पेरला आहे आणि निघूनसुद्धा व्यवस्थित आला. तर हे बघा मंडळी, आज गहू पेरून जवळजवळ 12 ते 13 दिवस या गव्हाला झालेत. तर बघा किती छान पद्धतीनं हा गहू निघूनसुद्धा आपला आला, काही दाटसुद्धा नाही, पतला पण नाही, कारण जसा आपल्याला गहू पाहिजे तसाच गहू निघून आला. तर म्हणून हा 35 ते 40 किलो एकरीप्रमाणे याचं बी पडलं. आणि बघा मागच्या वर्षी कसं महामंडळाचा जो आम्ही हा प्लॉट घेतला होता तर त्यामुळे यावर्षी काय झालं की हे बी आम्हाला भेटलं नाही महामंडळाचं, परंतु आम्ही जे घरचंच बी या ठिकाणी पेरलं आहे. तर मागच्या वर्षी 4 एकरात 96 पोते जे गहू घेतले, तर तसंच तुम्हाला मी यावर्षीसुद्धा सांगते की यावर्षीसुद्धा हे 4 एकर शेत आहे आणि 4 एकर शेतामधील कसं की 3च एकर हा गहू पेरला आणि एकरभर करडं पेरेले. तर 3 एकर शेत जे शेत आहे तर त्याचंच आपण या ठिकाणी आता किती गहू होईल तर नक्कीच तुम्हाला नंतर दिसूनसुद्धा येणार आहे. परंतु बघा अशा सऱ्या अगोदर शेत हे वखरून घेतलं, नंतर ट्रॅक्टरनं सऱ्या पाडून घेतल्या, असा भरासुद्धा पाडून घेतल्या आणि भरावर बाई आम्ही हे बघा कसे गहू टाकले होते, तर गहू पण छान पद्धतीने असे उगून पण आले. आणि कसं की सऱ्या अगोदर पाडून घेतल्या, त्यानंतर ट्रॅक्टरनं पेरून घेतलं आणि आता हा जे पाणी आहे ते 2 वेळेसच फक्त असं स्प्रिंकलरनं पाणी द्यायचं. तर ते बघा, हे जे नोझल लावलेत ना, तर स्प्रिंकलरनं सध्या पाणी देणं सुरू आहे, कारण जे भरावर गहू पडले ते पण निघून येईल. आणि हे जे गहू ज्यावेळेस लहान होते ना, तर त्यावेळेस जर आपण सऱ्यानं पाणी दिलं असतं तर नक्कीच गाळ असा पूर्णपणे गव्हावर बसला असता आणि गहू चांगल्या पद्धतीने निघून नसता आला. म्हणून बघा, हे पहिले पाणी आम्ही असं स्प्रिंकलरनंच फवाऱ्यानेच या ठिकाणी दिलं आणि दुसरंसुद्धा आता देणं सुरू आहे. परंतु यानंतर जे पाणी देणार आहे तर ते पूर्ण असं सऱ्यानं भुईदांडानंच पाणी देणार आहे. तर इतका जबरदस्त गहू पण बसतो आणि कसं की गहू पण चांगल्या प्रकारे या ठिकाणी झडतीला लागत असतात आणि शेवटपर्यंत तर जवळजवळ एका एकरात जर आपल्याला जास्तीत जास्त या ठिकाणी गव्हाचं जर उत्पन्न घ्यायचं असलं तर नक्कीच आपण जर अशा सऱ्या पद्धतीने जर गहू पेरला असेल तर नक्कीच असा भुईदांड्याने जर पाणी दिलं तर आपल्याला जास्तीत जास्त झडती ही गव्हाला येत असते. कारण स्प्रिंकलरचं पाणी जर दिलं तर या ठिकाणी ताबडतोब ओली हटून जातील. गव्हाला जास्त वल महत्त्वाची आहे आणि म्हणूनच अशा पद्धतीने हा गहू पेरून आम्ही असंच पाणी शक्यतो गव्हाला हे देत असतो. आता काही लोकांसुद्धा गहू पेरेला आहे, परंतु जो फुले समाधान हा गहू आहे तर याची क्वालिटी पण इतकी चांगली आणि वाढसुद्धा एकदम चांगल्या पद्धतीने होते. म्हणजे जास्त गहू हा वाढत पण नाही. पुढे जर समजा वारं सुटलं की काय तर गहू पडायची काही शक्यता नसते आणि एकदम चांगल्या प्रकारे हा गहू बसतो. नक्कीच आता तुम्हाला एका महिन्यानंतर कळूनसुद्धा येईल. तर अशा पद्धतीने आपण सुद्धा अजून जरी गहू पेरला नसेल, जर आपण अशा पद्धतीने जर गहू पेरला आणि अशाच पद्धतीने जर पाणी दिलं तर कमीत कमी शेतात आपण जास्तीत जास्त उत्पन्न या ठिकाणी घेत असतो. म्हणून कसं की आता गव्हाला पाणी तर जे द्यायचं ते देतच आपण, तर असं भुईदांडानं जर पाणी दिलं तर नक्कीच गव्हावर जास्तीत जास्त आपलं उत्पन्न हे वाढत असतं. आणि विशेष म्हणजे जर स्प्रिंकलरनं पाणी दिलं तर गव्हावर रोगराईसुद्धा येऊ शकते, परंतु या ठिकाणी भुईदांड्यांना पाणी दिल्यानंतर चांगल्या प्रकारे आपले गव्हाची क्वालिटीसुद्धा दिसून येते आणि व्यवस्थित गहू आपला हा दिसत असतो. तर बघा मंडळी, जास्त आता दिवस या गव्हाला झाले नाही, आज 12 ते 13 दिवस झाले. तर छान प्रकारे असा गहू आपला हा निघून आला आणि आता हे दुसरं पाणीसुद्धा देणं सुरू आहे. तर आता हे दुसरं पाणी आम्ही स्प्रिंकलरनंच या ठिकाणी देणं सुरू आहे, परंतु आता या समोर जे पाणी द्यायचं तर ते पाणी आम्ही असं जे वाफे बनवेल आहे तर या वाफ्याने पाणी देणार आहे. तर म्हणून जर अशी आपण जर गहू पेरायला असेल आणि अशा पद्धतीने जर गव्हाची जर आपण व्यवस्था जर घेतली तर नक्कीच चांगलं उत्पन्न होत असतं. आता याच्यात कसं की DAP खतसुद्धा आम्ही एक बॅगप्रमाणे शेतात पाळलं आहे आणि ग्रॅनियर जे खत आहे तर ते आम्ही नेहमीच या ठिकाणी टाकत असतो, कारण पेरत असतो. त्या खताचा सुद्धा खूप छान प्रकारे रिझल्ट यावर्षी आला, त्यामुळे ग्रॅनियर खतसुद्धा त्याच्यामध्ये टाकलं आणि DAP mix. तर अशा पद्धतीने आता हे खत पेरलं आणि बियाची सुद्धा या ठिकाणी जे आपलं ट्रायकोडर्मा पावडरसुद्धा याच्यात मिक्स केली आणि नंतरच पेरणी केली आहे. तर अशा पद्धतीने आता ही गव्हाची तुम्हाला जी पेरणी केली आहे तर वाफे पद्धतीनेच आहे आणि पाणीसुद्धा याच पद्धतीनं द्यायचं. तर म्हणून मंडळी, आपण जे शेतकरी मंडळी आहे त्यांना जर माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच कसं की खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे ना, आपण नक्कीच जर आपल्या अशी काळजी जर घेतली या ठिकाणी पाणी द्यायची आणि गहू पेरायची तर आपण जास्तीत जास्त उत्पन्न नक्कीच घेऊ शकतो. म्हणून मंडळी सर्वांनी असे जे शेतातील जो हा मी व्हिडिओ टाकला होता आणि खरोखर जी माहिती सांगितली ती अगदी खरोखर आहे आणि बरोबरसुद्धा आहे. त्यामुळे जर तुम्हाला जर या ठिकाणी जर माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा आणि नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये काही तुम्हाला माहिती विचारायची असतील किंवा काही आमच्याकडूनसुद्धा काही तुम्हाला चुका वाटत असतील तर त्यासुद्धा आमच्यापर्यंत कळवा. आणि या ठिकाणी हा जो ब्लॉग आहे मी या इथेच संपवते आणि असाच शेतातील तुमच्यासाठी नवीन ब्लॉग घेऊन येईल. तोपर्यंत बाय बाय.